पुढील मुख्यमंत्री राजसाहेब व्हावेत आणि सर्वसामान्य जनतेच्या मनातील हे राजसाहेब मुख्यमंत्री व्हावे.
तो पाठिंबा का दिला होता ते साहेबांनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलेलंच आहे.
साहेब जे सांगतील तेच आमच्यासाठी धोरण असतं आणि जे बांधतील तेच आमच्यासाठी तोरण असतं.
आणि त्यांनी इंडिपेंडेंट लढलं की मजाच वेगळी असणार.
म्हणजे फक्त आमच्यासाठी फक्त वाढदिवसच नसतो, हा एक आनंद पर्व असतो की त्या आनंद पर्वामध्ये आम्हाला कुठेतरी चांगल्या पद्धतीने कुठेतरी सामाजिक हितार्थ असे कोणतेतरी कार्यक्रम करावेत या हिशोबाने आम्ही कार्यक्रम वाढदिवस साजरा करत असतो. पण त्यानिमित्ताने आम्ही आज रायगड जिल्ह्यातील ज्या आदिवासी पाडे आहेत त्या आदिवासी पाड्यातल्या ज्या मराठी शाळा आहेत त्या मराठी शाळांना कुठेतरी पिण्याचं पाणी हे शुद्ध मिळावं त्यासाठी आम्ही सगळ्या जे रायगड जिल्ह्यातल्या जेवढ्या शाळा आहेत तिथे आम्ही आदिवासी पाड्यांना आम्ही तिथे शुद्ध पाण्याच्या ॲक्वागार्डचे वॉटर प्युरिफायर देत आहोत. कसं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पक्ष हा आमच्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसारच चालतो, कारण साहेब जे सांगतील तेच आमच्यासाठी धोरण असतं आणि जे बांधतील तेच आमच्यासाठी तोरण असतं. तर त्यामुळे आम्ही साहेबांच्या आदेशाची आम्ही वाट पाहत असतो. महाराष्ट्र सैनिकाला फक्त हेच एकच अपेक्षित असतं की साहेबांचा आदेश आला की त्याचं तंतोतंत पालन करणं.
तो पाठिंबा का दिला होता ते साहेबांनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलेलंच आहे की कोणाला पाठिंबा दिला. त्यामुळे तो एक अंदाज आहे की लोकांचं जनमत कुठल्या बाजूनी जातं. आणि लोकांना खरं बघायला गेलं तर लोकांना ही आमदारकीची इलेक्शन, लोकसभेची इलेक्शन किंवा पुढच्या ज्या ह्याच्या इलेक्शन्स असतात त्या इलेक्शन्समधला त्यांना फरकच कळत नाही.
आम्हाला एक असं वाटतं की सर्वसामान्य जनतेच्या मनातला मुख्यमंत्री राजसाहेब व्हावे, अशा या दिनानिमित्त आम्ही राजसाहेबांना एक शुभेच्छा देऊ इच्छितो की पुढील मुख्यमंत्री राजसाहेब व्हावेत आणि सर्वसामान्य जनतेच्या मनातील हे राजसाहेब मुख्यमंत्री व्हावे असं सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मत आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावना जाणणारा, मराठी माणसाचे प्रश्न जाणणारा, आज मुंबईसारख्या या शहरामध्ये मराठी माणूस हा पुढं आला पाहिजे, ह्या गोष्टीवरती ठाम असणारे आमचे राजसाहेब मुख्यमंत्री व्हावेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळावा हीच आमची एक भूमिका आहे. जे आमचे राजसाहेब निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे आणि आम्हाला असं वाटतं की राजसाहेब जो निर्णय घेतात तो सर्वसामान्य कार्यकर्ता आणि सर्वांच्या हेतूचा निर्णय असतो, हे आम्हाला 100% खात्री आहे. बघण्याचा दृष्टिकोन जनतेकडे खूप चांगला आहे, त्यामुळे राजसाहेब 100% निर्णय घेतील. आणि आजपर्यंत कोणत्याही एकदम नागरिकाचा प्रश्न असू, शेतकऱ्याचा प्रश्न असू दे, साहेबांच्या घरापर्यंत जो माणूस जातो, साहेबांच्या घरापर्यंत जो जातो 100% त्याचं काम होतं, हे आम्हाला खात्री आहे आणि आम्ही अनुभवलं आहे.
हे पहा, आता महाराष्ट्राची जनता आपल्या साहेबांची आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वाट पाहत आहे, कधी निवडणुका लढवतील अशी. आणि आम्हाला एक विश्वास आहे की 100% महाराष्ट्राची जनता ही राजसाहेबांकडे चांगल्या दृष्टीने बघेल आणि चांगल्या प्रकारे मतदान करेल. आणि शेवटी जे साहेब बोलतील ते धोरण आणि सांगतील ते तोरण. स्वबळावर लढले तर स्वबळावर आम्ही लढू किंवा युतीत लढले तर युतीत लढू.
मला असं वाटते की ते एक वेगळीच व्यक्ती आहे, कलाकार व्यक्ती आहे आणि त्यांनी इंडिपेंडंट लढलं की मज्जाच वेगळी असणार. परंतु साहेबांनी जे ठरवतील साहेब ते आम्हाला मान्य आहे. ते तर मला सांगणं मुश्किल आहे, पण साहेबांनी ठरवलं आहे तर 100% साहेबांची काहीतरी प्लॅनिंग प्लॉटिंग असणार त्याच्या मागे आणि साहेबांनी ठरवलं आहे तर 100% यश मिळायची शक्यता आहे.
खरोखरच साहेबांनी खासदारकीचं इलेक्शन झालं, त्याच्यामध्ये डिसिजन चांगलंच घेतलं की BJPला सपोर्ट केलेला आहे आणि आता येणारं आमदारकीचं इलेक्शन आहे, तर बघू पुढे काय साहेब काय जसं आम्हाला आदेश देशील त्याच्याप्रमाणे आम्हाला काम करायचं आहे.
आज जर तुम्ही बघितलं तर लोकांनी जर लोकांमधून जर कोण मुख्यमंत्री जर निवडून आला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील. आणि रस्त्यावरती लोकांसाठी उतरणारी म्हणजे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. म्हणूनच आम्ही ते टॅगलाईन दिलं आहे की प्रश्न जे जनतेचा, महाराष्ट्राचे मनसेचा. कारण आता मराठी माणसांनी बघितलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जे UBDला जे मतदान झाले आहेत ते ऑलमोस्ट अल्पसंख्याक विभागाचे होते. मी स्वतः एक अल्पसंख्याक आहे, पण जे मतदान झाले ते पूर्ण मतदान त्यांना पडलेलं जे होतं ते अल्पसंख्याक विभागाचे होते. आणि आज मुंबईला खरोखर सत्ता राजसाहेबांच्या हातात असली पाहिजे, त्यांना बघायचं आहे.